संघर्ष वाढवण्याचा प्रयत्न सरकारमधले काही घटक आजही करतायत. सरकारमधल्या काही घटकांची इच्छा होती की मनोज जरांगे पाटील यांनी माघार घेऊच नये आणि फडणवीस यांचं सरकार अडचणीत यावं.
तुम्ही जसं म्हणालात की वाशीला गुलाल उधळणारे इथे कुठेच दिसले नाही,
खरं आहे ते, खरं आहे, असायला पाहिजे होते, असायला पाहिजे होते.
पण महायुतीची स्ट्रॅटेजी होती की तुम्ही
मला माहीत नाही आहे. महायुतीमध्ये कोणती स्ट्रॅटेजी नाही. ते फार स्ट्रॅटेजीच्या गोष्टी त्यांनी करू नये. त्यांच्यामध्ये आपापसात ती सुद्धा, जसं आम्हाला ते म्हणत होते रिक्षा आहे म्हणून, ही तीन चाकाची, ती सुद्धा तीन चाकाची रिक्षाच आहे.
पण दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना बाजूला ठेवलं, दोन्ही मराठा चेहरे होते.
हे फडणवीस साहेबांना विचारलं पाहिजे तुम्ही, त्यांची राजकीय स्ट्रॅटेजी काय होती, खास करून शिंद्यांना दूर ठेवण्यामध्ये. कारण इतके मोठे जे आंदोलक इथे आणले, त्यांच्या गाड्या घोड्या वगैरे व्यवस्था ज्या माध्यमातून झाला त्या त्यांचंच नाव येत आहे. आणि त्यांचा मुख्य उद्देश हा आरक्षण देणे हा नव्हता, मिळवणं हा नव्हता, तर मुंबईमध्ये येऊन देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आव्हान उभं करणं हा होता.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही जे म्हणता आहात आणि तुम्ही यापूर्वी आंदोलनाच्या वेळेस म्हणत होतात की जे मनोज जरांगे यांचं आंदोलन होतं त्याला सरकारमधल्याच काही घटक पक्षांकडून फूस होती, देवेंद्र फड फूस किंवा पाठिंबा होता, पाठिंबा होता
मी फूस म्हणणार नाही, बघा फूस हा शब्द चुकीचा आहे. जरांगे पाटील हे त्यांचे, मी मी असं कधीच म्हणालो नाही.
फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी. हा
जरांगे पाटील यांचं आंदोलन हे मराठा समाजांच्या आरक्षणासंदर्भातल्या मागण्यांसाठी होतं आहे, पण त्या आंदोलनाचा काही लोक राजकीयदृष्ट्या जर गैरवापर करून राज्याचं सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न करीत होते, पण देवेंद्र फडणवीस यांनी उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर तात्काळ जी पावलं उचलली, त्यानंतर ज्यांना हे सर्व घडवायचं होतं त्यांच्या त्या संपूर्ण योजना बारगळल्या.
नाही, पण आता मराठा समाजातले नेते जे प्रतिक्रिया व्यक्त करतायत की मनोज जरांगेंची फसवणूक झाली आहे, या जी आर मध्ये तसं काही विशेष नाही, जे पूर्वी होतं तेच आहे, तर ह्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्याही तुम्हाला अशाच राजकारणाचा भाग वाटतात का?
आणि मनो आज या क्षणी समाजामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व हे शिखरावर आहे. त्याच्यामुळे जर मनोज जरांगे पाटील हे पूर्ण समाधानी असतील आणि त्यांच्या समाजानं जर त्या दिवशी फटाके वाजवून गुलाल उधळून आनंद व्यक्त केला असेल, तर मला वाटतं त्याच्यामध्ये आता फार चर्चा न करता हा विषय संपला असं मान्य केलं पाहिजे.
तुम्हाला छगन भुजबळ यांची नाराजी ही खरी वाटते की भुजबळ पुन्हा ओबीसींचं नेतृत्व, कारण जी ओबीसी उपसमिती नेमली आहे ज्यात भुजबळ अध्यक्ष होते त्या जागी आता बावनकुळे अध्यक्ष आहेत आणि ते भुजबळ सदस्य आहेत.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र जातीपातीमध्ये इतका कधीच फाटला गेला नव्हता. प्रत्येक जातीसाठी उपसमिती हे या राज्यातलं चित्र कधीच नव्हतं. दुर्दैवाने गेल्या दहा वर्षामध्ये ज्या प्रकारचं राजकारण या राज्यात आणि देशात जाती, पोटजाती, उपजातींचं सुरू आहे, हा मूळ विचार महाराष्ट्राचा नाही किंवा पुरोगामी महाराष्ट्राचा नाही. आम्ही सगळी मराठी माणसं एक आहोत. आम्ही मराठी माणसांची भक्कम एकजूट उभारली. त्या एकजुटीला फोडण्यासाठी आधी शिवसेना फोडली, मग राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. आता अनेक जाती उपजातींचे गट करून त्याच्यानुसार तिथे आता समित्या नेमणं, अमुक करणं हे महाराष्ट्राच्या परंपरेला शोभणारं नाही आणि नव्हतं. पण दुर्दैवानं नरेंद्र मोदी आणि फडणवीस यांच्या काळामध्ये अशा प्रकारे महाराष्ट्राची प्रतिष्ठा धुळीस मिळालेली आहे.
नाही, पण भुजबळांच्या नाराजीविषयी तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, भुजबळ हे नाराज आहेत किंवा नाहीत यापेक्षा मी मंत्रिमंडळात आहे ह्याच्यावर त्यांचं समाधान. ते राजीनामा देणार आहेत का? जर ते खरोखर एखादा समाजाचं मी नेतृत्व करतो आणि त्या समाजावरती अन्याय झाला आहे हे जर कोणाला मनापासून वाटत असेल तर त्यांनी त्या मंत्रिमंडळातून बाहेर पडलं पाहिजे. मग महाराष्ट्र असेल किंवा देशातलं मंत्रिमंडळ असेल, जसं सी डी देशमुखांनी राजीनामा दिला, त्यांचे नेहरूंशी मतभेद झाले महाराष्ट्राच्या प्रश्नावर. तुमचा समाजावर अन्याय झाला आणि अन्याय करणारे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करताय हे तुम्ही मान्य करताय ना, मग तुम्ही तुमचा राजीनामा सोपवला पाहिजे आणि मी ह्या या कारणासाठी राजीनामा देतो आहे हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. तुम्ही एका बाजूला सांगताय की मी ओ बी सीचा नेता म्हणून मंत्रिमंडळात बसलो आहे आणि कालच्या निर्णयानंतर मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात ओ बी सीवरती अन्याय झाला असं आपण म्हणताय आणि कॅबिनेटवरती बहिष्कार टाकताय, म्हणजे तुम्हाला कॅबिनेटवर तुमचा विश्वास नाही किंवा मुख्यमंत्र्यावरती विश्वास नाही. मग अशा वेळेला अशा स्वाभिमान आणि नैतिकता हे जे दोन शब्द राजकारणामध्ये येतात, तुम्ही त्या संदर्भात विचार करून आपल्या पदाचा राजीनामा देऊन तुम्ही आपल्या समाजात पुन्हा जायला पाहिजे नेतृत्व करण्यासाठी.